SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आहे जिवंत भीम चळवळ लोंढे साहेबांमुळं. गायक मिलिंद शिंदेच्या गाण्यावर थिरकले सातपूरकर. सातपूर शहर भीम महोत्सव समिती यांचे आयोजन.
खोल कुलपाच होटाळ आहे जिवंत भीम चळवळ, आहे जिवंत भीम चळवळ लोंढे साहेबामुळ. सातपूरचा हो विकास केला, मजबूत केला पाया. या सातपूर गावामध्ये पहा बंधूंनो, आता ओळखू येत नाही असं सातपूर झालंय. सातपूर गावचा विकास केला, मजबूत केला पाया आणि सर्व जनतेनं त्यांच्यावरती लाविली हो माया, लाविली हो माया, लाविली हो माया. अमृताची मिळे ओंजळ. माझे भीम बांधव त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, म्हणून आहे जिवंत भीम चळवळ, आहे जिवंत भीम चळवळ लोंढे साहेबामुळे. आहे जिवंत भीम चळवळ.
सविस्तर वृत्त असे की काल दिनांक 14 एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जन्मोत्सवानिमित्त 31 मार्च रोजी इफ्तार पार्टी, 3 एप्रिल रोजी साजन विशाल यांचा गायनाचा कार्यक्रम आणि 14 एप्रिल रोजी शिंदेशाही बाण्याचा गायनाचा कार्यक्रम हा भीम महोत्सव समिती अध्यक्ष ज्वालाप्रसाद, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, युवा नेते नानाजी लोंढे, भूषणजी लोंढे, धीरजभाऊ शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला होता. याप्रसंगी हजारो नागरिकांनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावली होती. तसेच यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, नंदिनी जाधव, किशोरशेठ मुंदडा, एकनाथ तिडके, दिलीप भंदुरे, विजय भंदुरे, संतोष पवार, रविमामा पालवे, नाना जाधव, प्रशांत जाधव, देवा पाटील, महेंद्र ठाकरे, निलेश जाधव, शुभम काळे, समाधान जगताप, बाळासाहेब सोळसे, विकी लोंढे, रोशन गायकवाड यांसह सातपूर परिसरातील हजारो भीमसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हजारो नागरिकांनी शिंदेशाही बाण्याच्या गाण्याचा कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.